अटल वन संकल्पनेअंतर्गत डम्पिंग ग्राउंड परिसरात एक हजार कडुनिंबाची रोपे लावली. भारत सरकारने जारी केलेल्या अध्यादेशानुसार प्रत्येक शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी संस्थांनी झाडे लावून त्यांचे संगोपन करणे बंधनकारक केले आहे. या पार्श्वभूमीवर शेगाव शहरातील गणमान्य किरण बापू देशमुख यांनी नगर परिषदेकडे सहकार्याची मागणी केली. त्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत मुख्याधिकारी जयश्री काटकर यांनी शहराच्या डम्पिंग ग्राउंड जवळील पडीत जागा अटल वन योजनेसाठी उपलब्ध करून दिली. या ठिकाणी किरण बापू देशमुख यांच्या नागरिक हक्क संरक्षण समिती आणि मोतीबाग तालीम व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या पुढाकाराने तसेच सहकार्याच्या मदतीने सुमारे एक हजार कडुनिंबाची रोपे लावण्यात आली. या उपक्रमास नगर परिषद मुख्याधिकारी जयश्री काटकर यांच्यासह नगर परिषद कर्मचारी, नागरिक हक्क संरक्षण समिती, मोतीबाग तालीम व्यायाम प्रसारक मंडळ, युवा क्रांती संघटना अध्यक्ष विजय यादव, निकुंज देशमुख, विजय डगे, अशोक गडकर, आलोक मिश्रा, राजीवभाई ठेकेदार, महेश देशमुख, सागर देशमुख, वसंत शर्मा, बाळू साळंके, गजानन घाईत, अमीन जमदार, राजीव ठेकेदार, संतोष देशमुख, उमेश देशमुख, पिंटू कराळे, रतन ठाकूर, गजानन देशमुख, हर्षद बाळापुरे, गणेश अरबट, सुशांत इंगळे, कार्तिक बडोलिया, सतीश वावरे, गोलू रोकडे आदींची उपस्थिती होती. यावेळी किरण बापू देशमुख आणि जयश्रीताई बोराडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागरिकांनी झाडांचे संगोपन करण्याचे आवाहन केले आहे. Yuva Kranti News, D Lalit, Shegaon.
Madam, आज शेगाव नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. काय योजना आहे आणि काय आवाहन कराल?
शासनाचं जे अ, हरित हरित वृक्ष लागवड अ, बद्दलचं जे धोरण आहे त्या अंतर्गत अटल घनवन म्हणजे अ, एक सलग अशी झाडं लावायची की ज्याच्यात कुठलाही मानवी इंटरफरन्स असणार नाही किंवा जिथे झाडं एकाच ठिकाणी खूप सारे पद्धतीने लावून अ, शहराच्या लंग्स डेव्हलप करणं अ, असा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. तर त्या दृष्टीने आपण अ, आणि शहरातील अ, अ, नागरी हक्क समिती असेल, मोतीबाग व्यायामशाळा किंवा बाकीच्या सगळ्या ज्या सामाजिक क्षेत्रातल्या सगळ्या ज्या बाकीच्या संस्था आहेत या सगळ्यांनी मिळून आणि नगरपालिकेने असा संकल्प केलेला आहे की इथे एक एक हजार झाडं आपण लावू आणि त्याचं संगोपन करू. तर
या माध्यमाने शहरवासीयांना काय आवाहन कराल?
या माध्यमातून आम्ही शहरवासियांना हे अनु आव्हान करू की पृथ्वी ही केवळ मानवाचीच नाही आहे तर सर्व प्राणी, पक्षी, वनस्पती ह्यांचीही आहे. तर माणसाला जगण्यासाठी ऑक्सिजनची जे गरज आहे त्याचा प्रमुख स्रोत हा झाडं आहे. तर झाडं लावावीत, झाडं जगवावीत आणि त्याच्यासोबतच हे सगळं होण्यासाठी जे ना वेळोवेळी शासन आवाहन करत असतं की कचऱ्याचं विलगीकरण करा किंवा कमीत कमी डिस्पोजेबल किंवा रियूज होईल असं म मटेरियल जास्तीत जास्त वापरा आणि अ, पृथ्वी एक अ, आपल्याला राहण्यायोग्य राहील अशा पद्धतीने स्वतःची जीवनपद्धती बदला, असं मी नागरिकांना आवाहन.
या ठिकाणी किती झाडं लावले मॅडम?
आज अ, हजार एक हजार झाडं लावायचा आज हे संकल्प आहे. याच्यापूर्वीही आपण इथे झाडं लावलेली आहेत काही आणि आता ही हजार झाडं लावत आहोत.
शेगाव नगरपालिकेने एन जी ओ म्हणून मोतीबाग व्यायाम प्रसारक मंडळ आणि नागरिक समितीचा चर्चे चर्चेच्या दरम्यान हा प्रोजेक्ट नगर शेगाव नगरपालिकेने दिला. त्यांची संकल्पना होती आणि श्रमदान हे मोतीबाग आणि नागरिक समितीचं राहणार आहे. आणि याचा संकल्प आम्ही असा केला की एक हजार झाडं आणि तेही फक्त कडुलिंबाचेच. अटल घनवन म्हणून जे नगरपालिकेने आम्हाला सांगितलं अटल घनवन म्हणून त्याची निर्मिती करायची आहे, तर आम्ही तो संकल्प स्वीकारला आणि या संकल्पामध्ये एक झाडसुद्धा आम्ही याच्यातलं वाया जाऊ देणार नाही. पूर्णच्या पूर्ण एक हजार झाडं आपल्याला या ठिकाणी जगलेले दिसतील असा आम्ही संकल्प केला समितीशी सर्व चर्चा करून. आणि यानिमित्त शेगाव नगरपालिकेने आमच्यावर जो विश्वास दाखवला तो वाया जाणार नाही. शेगाव नगरपालिकेचे आणि शेगाव मुख्याधिकारी यांचे आभार. आणि सर्व या ठिकाणी भविष्यात कुठे कुठे सहकार्य लागलं तर आम्ही या ठिकाणी अजून एन जी ओ असा म्हणा, युवा क्रांती संघटना म्हणा, पतंजली म्हणा, गोग्रीन म्हणा, यांचं सुद्धा आम्ही वेळप्रसंगी सहकार्य घेऊन पुढे हा संकल्प पूर्ण करू.
आपल्यासोबत आहेत नितीन बापू देशमुख, जे नागरिक संरक्षण समिती सचिव आहेत. अं, नितीन बापू, आज एवढा मोठा प्रोजेक्ट आपल्या नागरिक संरक्षण समिती माध्यमातून आज आपण इथं घेतला. आता सोमेश्वर धाम बघितलं की जे त्या भागातील लोकांसाठी खूप अं, जवळ झालं त्याला की खूप त्रास होता लोकांना इकडल्या साईडला मशानभूमीत येताना. तर तो एक खूप मोठा बिग प्रोजेक्ट होता की जो आज अं, सोमेश्वर धाम म्हटलं तर सगळ्यात सुंदर धाम, मला तरी असं वाटतं की शेगाव शहर सगळ्यात सुंदर धाम असेल. तर त्याच प्रकारच्या धर्तीवर आपण आज ह्या ठिकाणी भविष्यात काय करू इच्छिता? झाडाला जग झाडं तर जगव जगवणारच आपण, पण त्यासोबत आणखी इतर इतर काही अं, सामाजिक उपक्रम राबवताल का?
इथं अनेक अ, सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातील. सगळ्यात पहिला उद्देश तर हा आहे की हे जे हजार झाडं आम्ही लावणार आहे, हे हजार झाडं जगले पाहिजे. जगल्यानंतर इथं अशा प्रकारचं एक वातावरण तयार झालं पाहिजे की लोक या ठिकाणी आले पाहिजे, बसले पाहिजे आणि छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी करू शकतात.
बराबर आहे बापूसाहेब, कारण की जवळजवळ एक हजार वृक्षारोपण म्हटल्यावर घनदाट जंगल तयार झाले. आपल्या जवळपास या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं जंगल नाही आहे की जेणेकरून शेगावरून पाच सहा दहा किलोमीटर कुठे जाऊ आपण. जंगल म्हटलं एक थीम आली आणि सध्या केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो अशा ठिकाणी डेव्हलपमेंट करत आहे. आता मी बऱ्याच ठिकाणी फिरतो, फिरताना दिसतं की जंगल सफारीचं प्रमाण वाढलेलं आहे. जंगला ज्या ठिकाणी जंगल असेल त्या ठिकाणी लहान मुलांच्या हिशोबाने खेळणे लावण्यात आलेले आहे. जर तशा प्रकारचं काही आपल्या इथं प्रोजेक्ट आणता येतो का नगरपालिकेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, असं मला वाटतं, जेणेकरून या ठिकाणी लोकांचं येणं जाणं राहील.
नाही, अशा प्रकारच्या अनेक अ, संकल्पना आमच्या डोक्यामध्ये आहे. आम्ही समितीशी आणि संस्था अध्यक्षांशी आम्ही चर्चा करून याच्याबद्दल काय नवीन आपल्याला काय चांगलं करता येईल त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करून अ, आम्ही निर्णय घेऊ.
त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. नगरपालिका शेगाव तसेच अ, नागरिक समितीचे सर्व अध्यक्ष तसेच सर्व सामान्य सदस्य यांची आपण ही विशेष मुलाखत घेतली. आता याच ठिकाणी पुन्हा भेटूया आपण तीन वर्षानंतर. जसं मा सन्माननीय किरण बापूंनी सांगितलं की तीन वर्षानंतर या ठिकाणी शिव मॅडम बोलवणार आणि या ठिकाणचं सर्व कशा प्रकारचं हे वन आपण तयार केलं हे दाखवणार आणि विशेष म्हणजे त्यासोबत स्नेहभोजन सामाजिक संस्थांना बोलावून ते इथं ठेवतील. तर चला पुन्हा भेटूया युवा क्रांती न्यूजमध्ये याच ठिकाणी येत्या तीन वर्षानंतर.